हा रस्ता आहे तपसे चिंचोली आणि गाडवेवाडी अ, अ, ग्रुप ग्रामपंचायतचा. हा आमदार निधीतून रस्ता अ, दिलेला आहे. अ, इ- औसा तालुक्याचे आमदार यांनी अ, त्यांचा आमदार निधी यावर्षी इतर कामाला न देता अ, शेतीला प्राधान्य देऊन आज त्या ग्रुप ग्रामपंचायतमध्ये अ, सात रस्ते आमदार निधीतनं चालू आहेत. अ, त्याची माहिती त्याच गावचे रोजगार सेवक आहेत, ते देतील. आज अ, प्रगती अभियानचे अ, अ, लातूर तालुक्याचे सी आर पी कमलाकर भाऊ चिकटे अ, आज त्यांचे अ, ह्या औसा पॅटर्नला भेट आहे. तर अ, त्यांना अ, थोडंसं सांगतील किंवा ह्या माध्यमातून त्यांनी काय चौकशी करणार किंवा अ, माहिती घेणार आहेत.
मी कमलाकर चिकटे, सी आर पी लातूर. अ, लातूर पॅटर्न म ला लातूर तालु अ, जिल्ह्यातला जे औसा पॅटर्न आहे, या अनुषंगानं जी <clears throat> एकवीस मेला सचिवासोबत एम आर जीच्या बाबतीत जे काही नरेगाच्या संदर्भानं बैठक झाली होती, त्या अनुषंगानं औसा तालुक्यातल्या शेतरस्ते, पांदन रस्ते, जे काही रस्ते चालू आहेत त्याच्या संदर्भानं मी
इथं आलं.
नमस्कार, मी तपसे चिंचोली ग्रामपंचायतच्या हद्दीतून ग्राम रोजगार सेवक पद्माकर तोर बोलतो आहे. तरी आपण ज्या विषयाशी मी आज मा माहिती सांगणार आहे, हे औसा तालुक्याचे औसा तालुक्याचे आमदार साहेब अभिमन्यू पवार साहेब, या अभिमन्यू पवार साहेबांनी दु- या त्यांचा आमदार फंड इतर कुठेही न वापरता ज्या शेतीचा प्रश्न अडचणीचा होता, बऱ्याच दिवसापासून शेतकऱ्याला जायला रस्ते भेटत नव्हते, त्या रस्त्यासाठी तो साहेबांनी पूर्ण निधी वापरला आहे. तर आमच्या गावामध्ये पंधरा रस्त्याला मंजुरी दिली आमदार साहेबांनी. पंधरापैकीचे सात रस्ते आमचे पूर्ण झाले आहेत आणि बाकीचे रस्ते पण उर्वरित प्रगतीपथावर आहेत. सध्या पाऊस असल्यामुळे ते रस्ते थांबले, पण दिपावळीनंतर होतील.
अ, इतर अ, तालुक्यात जसे आमदार निधी असतो, तो निधी घरकुल असेल, सभागृह असेल किंवा इतर बारीक सारीक कामाला अ, वापरला जातो. परंतु हा पॅटर्न त्यांनी थोडासा पूर्ण अभ्यास करून वापरला आहे. तरी त्यांनी अ, ह्या ग्रुप ग्रामपंचायतला पंधरा रस्ते दिले, त्यातले सात रस्ते त्यांनी अ, पूर्ण करून घेतलेत आणि बाकी प्रलंबित रस्ते आहेत ते पावसानंतर चालू होतील आणि ते पूर्ण होतील. धन्यवाद. धनाजी धोतरकर.